आबा, आपण पुन्हा एकदा नगरसेवक झालेला आहे, विजयाचा गुलाल उधळलेला आहे. प्रभाग क्रमांक सोळाच्या जनतेने पुन्हा एकदा आपल्याला नगरसेवक म्हणून स्वीकार केलेला आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीने ज्या दिवशी मला उमेदवारी दिली त्या दिवसापासून माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं. हा विजय हा माझ्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. कार्यकर्त्यांनी जे अहोरात्र प्रयत्न केले, घरोघरी जाऊन लोकांना पटवून सांगितलं आणि मागच्या वेळेला ज्यावेळेला दोन हजार सतराला मी निवडून आलो, निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीने मला भरपूर पदं दिली. स्टँडिंग कमिटी असेल, शिक्षण समिती असेल, त्याच्या माध्यमातून मी प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये त्यावेळेचा तेवीस, आत्ताचा सोळा, साठ कोटीची कामं केली. ती कामं करत असताना ई लर्निंग असेल, सेमी इंग्लिश स्कूल असेल, दवाखाना असेल, अग्निशामक आहे, वारकरी भवन आहे, भारतमाता स्मारक आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक आहे, शहीद भगतसिंग स्मारक आहे, राजमाता चं स्मारक आहे, दोन उद्यान, दोन क्रीडांगण, अशी भरपूर कामं त्या मी केली आणि माझ्या कामाच्या जीवावर आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर मी या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आलेलो आहे.
आबा, पुढची वाटचाल कशा पद्धती असणार आहे, काय सांगाल?
हा जो प्रभाग क्रमांक नवीन सोळा आहे, हो प्रभाग पुणे शहरामध्ये एक नंबरचा प्रभाग करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
भाजप कुठंतरी सत्तेकडे वाटचाल करतंय, पुण्यात सत्ता स्थापन करण्याचा संकेत मिळत आहेत, याबद्दल काय सांगाल?
भाजपचं जे सत्तेकडे वाटचाल करत आहे, कारण केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार असल्यामुळं इथंसुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं सत्ता येणं गरजेचं होतं आणि भाजप आता त्या सत्तेकडे वाटचा वाटचाल करतोय. भारतीय जनता पार्टीचाच महापौर होणार आहे आणि त्या माध्यमातून भरपूर राहिलेली विकास कामे मी या ठिकाणी करणार आहे.
मी प्रथमतः माझ्या भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ नेते, आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी अण्णा मोहोळ साहेब, आमचे पुणे शहराचे अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवली ते आमचे विधान परिषदेचे आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर, आमच्या या वरिष्ठ भाजपच्या सर्व नेत्यांनी माझ्यावरती दुसऱ्या वेळा विश्वास दाखवला आणि हा विश्वास दाखवलेला असताना आज त्यांचा विश्वास आणि मतदार राजांचा आत्मविश्वास आणि पाच वर्षाचं काम हे मतदार राजांनी आज मतदान रूपी आशीर्वाद देऊन ते पूर्ण केलं. नक्कीच जे भारतीय जनता पार्टीने विश्वास दाखवला ते नक्कीच पुढे तो पूर्ण करेल आणि जो मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखवला होता त्या मतदार राजाला सोबत घेऊन मी पाच वर्ष काम नक्कीच करेल. निवडून आलेलं प्राधान्य माझ्या भारतीय भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना आणि विशेष करून आमचे विधान परिषदेचे आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकरांना, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व प्रभागातील ज्येष्ठ नागरिक आणि मित्रपरिवार यांना श्रेय असेल.